तर हाय मित्रांनो, आम्ही निघालो होतो माजलगावला. आता म्हणलं चला माजलगावला जाऊन येऊ. तर बघा थोडा रस्ता खराब होता म्हणून मी आम्ही निघालो होतो चारीनं. तर आज समोरून आलो होतो बघा ट्रॅक्टर. बघा साईडनं रस्त्याचं काम चालू, रस्ता साईडनं खाणला आहे. तर बघा समोर मामा जात होते, तर मामानं पाठीमागं बैलगाडीला टायर गाडी जोडली बघा. तर आलो आम्ही बजाज कारखान्यापाशी. बघा हे बघायच जशाला तसं दिसते, अजून गाड्या चालू झालेल्या नाही वाटतं. तर हे बघा बजाज कारखाना बघा, बॉयलर अजून धुपन मारतेच. तर आलोच आम्ही हायवे रस्त्याला. बघा इकडे परभणी रोड जाते, इकडे माजलगावला जाते. तर चला म्हणलं मी म्हणलं जरा पेट्रोल टाकून घेऊया गाडीला. तर पेट्रोल टाकून घेऊ. झालं मित्रांनो पेट्रोल टाकणं, तर निघालो आम्ही माजलगावला. तर आलोच मित्रांनो माजलगावमध्ये. तर गेलतो मित्राकडं, मित्र म्हणला माझा पण व्हिडिओ घे, तर बाय. तर निघालो आम्ही माजलगाव ऑफिस. तर मग थोडी शॉपिंग केली मित्रांनो. चला म्हणलं आता थोडं दाढी बिडी करूया चकास. तर केली मित्रांनो दाढी गिडी, झालो चकास थोडं. तर चला भैयानी नवीन पोहे बनायला चालू केले ते. तर बघा पोहे मागवले.